नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, शपथविधीची तारीख ठरलेली आहे, जागा ठरलेली आहे, पण शपथ घेणाऱ्या माणसाचं नाव किंवा त्याच्याबरोबर मंत्री म्हणून शपथ घेणाऱ्यांची नावं अजूनही समोर आलेली नाहीत. आणि अशा वेळेला प्रत्येक माध्यमातला पत्रकार, संपादक, विश्लेषक, बातमीदार, ब्रेकिंग न्यूजवाले आपापल्या अकलेनुसार वेगवेगळी नावं पुढे पुढे आणतायत. आणि काहीच नाही तर बिहार पॅटर्न असू शकतो असं म्हणताना एक गोष्ट विसरतात की बिहार पॅटर्न हा भाजपच्या हायकमांडनेच निर्माण केलेला आहे आणि भाजपच्या हायकमांडने असे डझनावारी पॅटर्न निर्माण करून ठेवलेले आहेत. करोना किंवा कोविडच्या काळामध्ये कुठेतरी एका ठिकाणी मोठं अगदी लॉकडाऊन करून टाकलं आणि सगळं कॉर्नर ऑफ करून टाकलं, बंदिस्त करून टाकलं आणि त्यामुळे तिथे होणारी करोनाची बाधा आटोक्यात आली की मग त्याला झुंझुनू पॅटर्न, कधी त्याला धारावी पॅटर्न अशी नावं दिली गेली. असे पॅटर्न वगैरे काही नसतात. आणि मग त्यातल्या एखाद्या गोष्टीचं कौतुक कुठच्या भारतीय आरोग्य संस्थेने किंवा आंतरराष्ट्रीय आरोग्य संस्थेने केलं की आमचं जगभर कौतुक झालं म्हणून जशी उद्धव ठाकरे परस्पर आपली काय ती पाठ थोपटून घेतात, असा कुठलाही पॅटर्न करोनाच्या बाबतीत नव्हता. पण ज्यांना आपली पाठ थोपटून घ्यायची असते, विनाकारण थोपटून घ्यायची असते, त्यांच्यासाठी असले पॅटर्न हा आवडता छंद असतो. आणि म्हणून आत्ता महाराष्ट्रामध्ये जे सरकार होऊ घातलेलं आहे, ज्याच्या मुख्यमंत्र्याचं नाव अजूनही गुलदस्त्यात आहे, पण सगळ्यांना माहिती आहे की मुख्यमंत्री कोण होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार हे कोणीही घोषित करण्याची गरज राहिलेली नाही. तुमच्या कॅलेंडरवर छापले त्यानुसार घड्याळ लावून सूर्य उगवत नसतो, सूर्य रोज उगवत असतो आणि सूर्य उगवला हे पत्रकार परिषद घेऊन जाहीर करावं लागत नाही, ते बघणाऱ्यांना दिसतं. त्यामुळेच ज्या प्रकारच्या घडामोडी चालू आहेत त्या डोळसपणे बघितल्या तर मग देवेंद्र फडणवीस हाच निवडणुकानंतर होणारा मुख्यमंत्री आहे हे आता सगळ्याच्या सगळ्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे त्यात काय ब्रेकिंग न्यूज किंवा बिब्बा घालता येत नाही. म्हणून मग एक नवीन प्रकरण समोर आलेलं आहे, ते म्हणजे गृहमंत्री पदासाठी एकनाथ शिंदे अडवून बसलेले आहेत. आणि मग मुख्यमंत्रीपद ज्याच्याकडे त्याला गृहमंत्रीपद नाही आणि उपमुख्यमंत्री असेल त्याच्याकडेच गृहमंत्री पद वगैरे वगैरे, हे सुद्धा युक्तिवाद झाले. पण गृहमंत्री हे उपमुख्यमंत्र्याकडे असेल, अनिल देशमुख किंवा वळसे पाटील हे उपमुख्यमंत्री नव्हते. देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री असताना गृहमंत्री होते, म्हणून ती परंपरा असेल. तर मग अजितदादा हे गृहमंत्री न होता अर्थमंत्री का होते याचंही उत्तर द्यावं लागेल. तेव्हा नसलेल्या परंपरा सांगायच्या ही आजच्या माध्यमांची फॅशन झालेली आहे. मला या निमित्ताने आणखीन एक गोष्ट आठवते. उद्धव ठाकरे यांना तडकाफडकी एकोणतीस जून दोन हजार बावीस ला आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर एक माजी मुख्यमंत्री जे आत्ताच्या विधानसभा निवडणुकीत आपल्या बालेकिल्ल्यात पराभूत झाले, पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी एक फार सुंदर गोष्ट सांगितली होती. पहिली गोष्ट म्हणजे उद्धव ठाकरेंनी असा तडकाफडकी राजीनामा देणं ही सगळ्यात मोठी राजकीय घोडचूक आहे हे जाहीरपणे सांगणारा पहिला नेता भाजपचा नव्हता, काँग्रेसचा होता आणि त्याचं नाव पृथ्वीराज बाबा चव्हाण होतं. आणि त्या राजीनाम्यानंतरच्या काळात बोलताना महाविकास आघाडीच्या सत्ता वाटपामध्ये किंवा एकूणच राष्ट्रवादी काँग्रेसच्या एकूण आघाडी सरकारमध्ये कुठली मोठी त्रुटी होती ही पृथ्वीराज बाबांनी एका कुठच्या तरी मुलाखतीत अतिशय सुस्पष्ट करून सांगितली होती. मुख्यमंत्री हाच गृहमंत्री असला पाहिजे. जेव्हा जेव्हा गृहमंत्री पद हे मुख्यमंत्र्याकडे नसतं तेव्हा तेव्हा राज्यामध्ये आणि कारभारामध्ये अराजक माजतं. आणि म्हणून मुख्यमंत्री म्हणजे सत्ताधारी आघाडी सरकार असेल आणि त्यामध्ये आपल्या सोबतच्या मित्र पक्षाकडे गृहमंत्रीपद असणं म्हणजे सरकारच्या यंत्रणेमध्ये प्रशासनामध्ये बेबनाव निर्माण होणं असतं, असा दाखला पृथ्वीराज बाबा चव्हाण यांनी चांगला दिला होता. आणि अर्थात तो त्यांचा अनुभव सुद्धा होता. ते मुख्यमंत्री होते पण त्यांच्या पक्षाकडे गृहमंत्रीपद नव्हतं. ते ज्या चार वर्ष साडेचार वर्ष राज्याचे मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होतं. त्याच्याही आधी तशीच गोष्ट होती. दरवेळेला पंधरा वर्ष मुख्यमंत्री काँग्रेसचा आणि गृहमंत्री हा राष्ट्रवादी काँग्रेसचा होता. याचं कारण असं की शिवसेनेचा आणि भाजपचं सरकार पहिलं आलं एकोणीसशे पंच्याण्णव साली, तेव्हा जे सत्ता वाटप झालं होतं त्यामध्ये गृहमंत्री पद हे भाजपने आपल्याकडे घेतलेलं होतं, आपल्याकडे म्हणजे भाजपकडे घेतलं होतं. आणि उपमुख्यमंत्रीपदी असलेले गोपीनाथ मुंडे हे गृहमंत्री होते, उपमुख्यमंत्री होते आणि गृहमंत्री होते. आणि तोच पॅटर्न पुढल्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांची आघाडी जी झाली त्यांनीही राबवला. आणि म्हणून तर युतीचं सरकार जाऊन दोन काँग्रेसच्या आघाडीचं सरकार सत्तेत आलं तेव्हा छगन भुजबळ हे राज्याचे उपमुख्यमंत्री झाले आणि गृहमंत्री पण झाले आणि त्यांनी महिन्याभरातच दिवे लावले होते. आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या अटकेच्या फाईलवर आठ वर्ष धूळ खात पडलेल्या फाईलवरची धूळ झटकली आणि त्यांच्या अटकेचा फतवा काढला होता. असो, तो वेगळा विषय. पण तो पॅटर्न जो शिवसेना आणि भाजप युतीच्या नव्या राज्याने निर्माण केला त्याच्या आधीपर्यंत जवळजवळ सातत्याने जो मुख्यमंत्री असायचा त्याच्याचकडे गृहमंत्री खातं असायचं, गृहमंत्रीपद असायचं. खुद्द शरद पवार वारंवार राज्याचे गृहमंत्री झालेले आहेत, मुख्यमंत्री झालेत आणि गृह खातं त्यांच्याकडेच राहिलेलं आहे, त्यांच्याकडेच राहिलेलं आहे. हे मी एवढ्यासाठी सांगतो की आपल्याकडे ज्या काय आता वावड्या उडवल्या जात आहेत की हा नाराज आहे, तो नाराज आहे, तर तो सगळा पोरकटपणा जो आहे तो पॅटर्न वगैरे चालत नसतो. आणि पॅटर्न जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा मग भाजपने जे जे नवे पॅटर्न निर्माण केले त्यामधला सगळ्यात मोठा पॅटर्न जो अतिशय यशस्वी ठरलेला पॅटर्न आहे तो बिहारचा पॅटर्न नाहीये. तो अत्यंत यशस्वी ठरलेला पॅटर्न जर असेल तर तो गुजरात पॅटर्न आहे. दहा वर्षापूर्वी, साडे दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदा मध्ये गुजरातचे मुख्यमंत्री नरेंद्र मोदी हे राष्ट्रीय राजकारणाच्या आखाड्यात उतरले आणि त्यांनी लोकसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला निर्विवाद बहुमत मिळवून दिलं. त्यानंतर त्यांच्या जागी गुजरातमध्ये आनंदीबाई पटेल यांना त्यांनी दोन नंबरच्या होत्या म्हणून मुख्यमंत्रीपदी बसवलं. पण त्यातून गुजरातच्या राजकारणामध्ये जे काय वेडेवाकडे प्रसंग यायला लागले त्यामुळे एकामागून एक मुख्यमंत्री बदलावे लागले होते.
शेवटी एक वेळ अशी आली की आनंदीबेन पटेल यांना बाजूला करून विजय रुपानी यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. पण विजय रुपानी मुख्यमंत्री असताना गुजरातमध्ये परत एकदा शासन प्रशासनावरची मोदींनी निर्माण केलेली पकड ढिली पडत गेली. दोन हजार सतरा मध्ये तर भाजपला गुजरातमध्ये बहुमत परत मिळवताना घाम फुटलेला होता आणि त्यानंतरच गुजरात पॅटर्न आकार घ्यायला सुरुवात झाली. विजय रुपानी दीर्घकाळ म्हणजे दोन हजार सतरा पासून दोन हजार बावीस पर्यंत मुख्यमंत्री होते, नव्याने मुख्यमंत्री झालेले होते आणि त्यांच्याबरोबर अनेक ज्येष्ठ मोदींच्या काळापासून सत्तेत बसलेले अनेक मक्तेदार सत्तेत बसले होते आणि त्यामुळे विजय रुपानी यांच्या कालखंडामध्ये गुजरातच्या राजकारणामध्ये सत्ताकारणामध्ये अनेक विकृती तयार झालेल्या होत्या आणि त्यांना जितकं डागडुजी करून सावरण्याचा प्रयत्न व्हायचा तितक्या आणखीन आणखीन गफलती होत होत्या आणि त्यामुळे गुजरातचं राजकारण सावरण्यासाठी अत्यंत कठोर असे उपाय योजणं अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांना भाग पडलं होतं. शेवटी एक वेळ अशी आली की दोन हजार बावीस सॉरी दोन हजार बावीसच्या निवडणुका येण्याच्या आधी गुजरातमध्ये सत्तेमध्ये काही मूलभूत परिवर्तन केलं नाही तर गुजरात हातचा गमवावा लागेल. दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये कसं बसं बहुमत बहुमत म्हणून सत्ता टिकवली. विरोधी पक्ष काँग्रेस कितीही डळमळीत असला तरी काँग्रेसची जागा घ्यायला आम आदमी पक्ष धडपडत होता. ही दोन आव्हानं अंगावर घ्यायची तर काही ड्रास्टिक उपाय गुजरातमध्ये अवलंबावे लागतील हे अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी जो सगळ्यात मोठा गुजरात पॅटर्न निर्माण केला त्याच आधारावर अगदी अलीकडे मध्य प्रदेश, राजस्थान, तुमच्या हरियाणा, छत्तीसगड इकडे कठोर निर्णय घेतलेले, कठोर निर्णय घेतलेले. अगदी ओरिसामध्ये नव्याने सत्ता आली तिथे पण तितके धाडसी आणि कठोर निर्णय शहा आणि मोदींनी घेऊन दाखवले आहेत. आणि म्हणूनच भाजप सत्ता आणि सरकार बनवण्याच्या बाबतीत कुठला पॅटर्न वापरणार याचा विचार करायचा असेल तर सगळ्यात नवा आणि यशस्वी ठरलेला पॅटर्न बिहार पॅटर्न नाहीये, तो गुजरात पॅटर्न आहे, गुजरातचा पॅटर्न आहे.
मित्रांनो, दोन हजार बावीसच्या विधानसभा निवडणुका गुजरातमध्ये होण्यापूर्वी एक वर्ष आधी गुजरातमध्ये इतका धक्कादायक निर्णय आणि सत्ता परिवर्तन मोदी आणि शहांनी घडवून आणलं होतं की भल्या भल्यांना या सगळ्या निर्णयाचा अर्थ लागताना सुद्धा चक्रावून जाण्याची पाळी आली होती. आनंदीबेन पटेल यांना गुजरातच्या राजकारणातून बाहेर काढण्यात आलं आणि त्यामुळे त्यांच्या रिक्त झालेल्या विधानसभेच्या जागी पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले अहमदाबाद किंवा कुठच्या तरी महानगराचे माजी महापौर भूपेंद्र पटेल यांना विधानसभेत पहिल्यांदा संधी देण्यात आली होती आणि ते पहिल्यांदा आमदार झाले होते. मंत्री मुख्यमंत्री दूरची गोष्ट आहे, पहिल्यांदा आमदार झालेला माणूस, महापौर म्हणून काम केलेला माणूस, याला बेधडक उचलून गुजरातचा मुख्यमंत्री बनवण्यात आलं. किती धक्कादायक गोष्ट आहे बघा. ज्याला मंत्री म्हणून सुद्धा प्रशासनाचा अनुभव नव्हता, आमदार म्हणून सुद्धा ज्याने पाच वर्षाची टर्म पूर्ण केलेली नाही, अशा माणसावर मोदी शहा यांनी गुजरातच्या निवडणुकीचा जुगार खेळलेला होता. आणि फक्त भूपिंदर पटेल हा नवखा मुख्यमंत्री होता आणि बाकीचे सगळे जुने जाणते अनुभवी होते असं बिलकुल नाही. भूपिंदर पटेल यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकवीस मध्ये जे नवं सरकार, नवं मंत्रिमंडळ भाजपचं मोदी आणि शहा यांनी स्थापन केलं, त्यामध्ये ए टू झेड सगळेच्या सगळे मंत्री नवे कोरे होते, ज्यांना आयुष्यात कधीही मंत्री पद उपभोगलं, राबवलं याचा काडी मात्र अनुभव नव्हता. अशा सगळ्यांना मंत्रिमंडळात आणलं गेलं आणि सगळ्या जुन्या जाणत्या दहा बारा पंधरा वीस वर्ष मंत्रिमंडळात खुर्च्या उभवत बसलेल्या सगळ्यांना खड्यासारखं बाजूला करण्यात आलं. विधानसभा निवडणुकीच्या एक वर्ष आधी गुजरातचं सगळंच्या सगळं मंत्रिमंडळ ए टू झेड मुख्यमंत्र्यापासून अगदी शेवटच्या मंत्र्यापर्यंत सगळेच्या सगळे चेहरे बदलण्यात आले. हे फार कौतुकास्पद आहे मित्रांनो, फार कौतुकास्पद आहे, कारण तो जुगार होता. हा प्रयोग फसला असता तर दोन हजार बावीस ची निवडणूक भाजपने गुजरातमध्ये गमावली असती, गमावली असती.
कदाचित बारीक बहुमत आलं असतं आणि मग परत इतरांची फोडाफोडी करत बसा, पण तसं झालं नाही. ज्या प्रकारे भूपेंद्र पटेल आणि त्यांच्या नव्या कोऱ्या नवख्या पोरांच्या मंत्रिमंडळाने राज्याचा कारभार चालवला, तो जनतेला इतका भावला इतका भावला की गुजरात विधानसभेत महाराष्ट्रासारखे निकाल लागले. एकशे ऐंशी किंवा अशा ज्या विधानसभेच्या जागा आहेत त्या एकशे नव्वद, त्यामध्ये एकशे त्रेपन्न जागा एकशे त्रेपन्न जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या. आणि महाराष्ट्रात जसा महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला, बिलकुल तसंच निकाल हे दोन हजार बावीस दोन वर्षापूर्वी गुजरात विधानसभेच्या निवडणुकीत लागलेले होते. ही गोष्ट समजून घेण्यासारखी आहे. अर्थात इच्छा असेल तर समजून घेता येतं, इच्छा नसेल तर बिहार पॅटर्न शोधले जातात, धारावी पॅटर्न शोधले जातात, झुंझुनू पॅटर्न शोधले जातात. भाजपचा सगळ्यात मोठा पॅटर्न अगदी धक्कादायक असं मंत्रिमंडळ आणि धक्कादायक असे चेहरे आणून नव्यांना संधी द्यायची आणि त्यातून नवं नेतृत्व उभं करायचं, हा जो पॅटर्न गुजरातमध्ये दोन हजार बावीस ला यशस्वी झाला त्याची पुनरावृत्ती मग राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि तुमच्या हरियाणामध्ये झाली. पण राजकारण समजवायचं असेल त्यासाठी समजून घ्यावं लागतं. याचा थांग पत्ता नसलेले रोज बिहार पॅटर्न बिहार पॅटर्न फुगड्या खेळत बसलेले. योगायोग असा आहे मित्रांनो, मी जेव्हा बिहार पॅटर्न म्हणतो, असा गुजरात पॅटर्न म्हणतोय, त्यावेळेला आणखीन एक गोष्ट लक्षात घ्या की जसं मध्य प्रदेशमध्ये लँडस्लाईड विक्ट्री मिळाली तशीच लँडस्लाईड विक्ट्री ही गुजरातमध्ये सुद्धा मिळालेली होती. महाराष्ट्रात मध्य प्रदेश आणि गुजरातची पुनरावृत्ती झाली. विरोधी पक्ष सुपडा साफ होऊन गेलेला आहे. विरोधकांच्या अंगात विरोध करण्या इतकं त्राण सुद्धा उरलेलं नाही, इतकी त्यांची संख्या खंगलेली आणि रोडावलेली आहे.
आणि म्हणून बिहारमध्ये कसं बसं बेरीज करून जुगाड करून सरकार बनवणं त्याला बिहार पॅटर्न म्हणतात. आणि आपल्याला पाहिजे तसे दणदणीत कठोर प्रयोग, धाडसी प्रयोग करण्यासाठी आवश्यक असलेलं बहुमत असलं की चालतो तो गुजरात पॅटर्न असतो. आणि म्हणून ज्यांना पॅटर्न पॅटर्न करायचे ना त्यांनी मुळात भाजपचे आणि प्रामुख्याने मोदी आणि शहा यांच्या कालखंडात जे जे राज्य सरकार बनवण्याचे पॅटर्न आणि प्रयोग त्यांनी केले ते शोधावे लागतील, समजून घ्यावे लागतील आणि कुठल्या परिस्थितीत हे धाडसी प्रयोग ते केले आणि यशस्वी करून दाखवले त्याचाही अभ्यास करावा लागेल. आणि तो अभ्यास केला तर तुम्ही सहज एका निष्कर्षाप्रत येता की बिहारची जी परिस्थिती आहे तशी परिस्थिती गुजरातमध्ये नव्हती, मध्य प्रदेशात नव्हती, रा-, राजस्थानमध्ये नव्हती, छत्तीसगडमध्ये नव्हती. निर्विवाद एकपक्षीय बहुमत, बहुमताचा आकडा जुळवण्यासाठी कोणाकडे वाडगा घेऊन जाण्याची, कोणाची मनधरणी करायची गरज नाही. अशी परिस्थिती जेव्हा असते तेव्हाच गुजरात सारखे धाडसी प्रयोग होतात आणि ते धाडसी प्रयोग करण्यासाठीच नाव आहे ते गुजरात पॅटर्न आहे. गुजरात पॅटर्न, बिहार पॅटर्न नाही. तेव्हा बिहार पॅटर्न म्हणून नाचणारे आहेत त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, हा गुजरात पॅटर्न असेल आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच होतील, पण बाकी जे काय मंत्रिमंडळ बनेल त्या मंत्रिमंडळाचा चेहरा मोहरा हा आमूलाग्र बदललेला असेल. एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात असलेले लोक, त्याच्या आधी एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात असलेले लोक, मग ते भाजपचे असोत, शिवसेनेचे असोत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले असोत, ते जे तेच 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 चेहरे आहेत, यातल्या कमीत कमी अर्ध्यापेक्षा अधिक चेहऱ्यांना चाट दिली जाईल. मंत्री शिवसेनेतला घेतला जाईल, मंत्री राष्ट्रवादीतला घेतला जाईल, पण तो घेताना तो शक्य तेवढा नवा चेहरा असावा. सत्तेतली मक्तेदारी मोडून नव्या नेतृत्वाला मित्र पक्षांनी सुद्धा त्यांच्या संघटनेत स्थान दिलं पाहिजे, यासाठी सुद्धा मोदी आणि शहा आग्रही असतील आणि खरा विलंब सरकार बनायला त्यामुळेच होतोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच असतील, पण मंत्र्यांचे आणि मंत्रिमंडळाचे चेहरे मोहरे आमूलाग्र बदललेले असतील. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.